मी शेतकरी संघटना अध्यक्ष, बार्शी तालुका रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटना अध्यक्ष. आमच्या बार्शी तालुक्यातील लघु पाटबंधारे विभाग बार्शी येथे माननीय सपकाळ साहेब यांची नियुक्ती आहे. गेल्या 1.5 वर्षापासून ते इथं कार्यालयात कधीही हजर मिळाले नाहीत आणि लोक त्यांच्या कामानिमित्त येतात आणि चकरा मारून जातात आणि त्या अधिकाऱ्यांची साधी भेटसुद्धा होत नाही आणि जनतेचा प्रश्न सुटणार कसं, ही बाब आमच्या संघटनेच्या निदर्शनाला जनतेनं आणून दिल्यामुळं आम्ही आज रोजी त्या विभागाचे प्रमुख माननीय शिवसाहेब गटविकास अधिकारी आणि त्या लघु पाटबंधारे कार्यालयाला आज पत्रव्यवहार केलेला आहे. या पत्रव्यवहाराचं उत्तर त्यांनी 2 दिवसाला आम्हाला लेखी स्वरूपात कळलं पाहिजे. आपण कार्यालयात गैरहजर राहता याचा नेमका मुद्दा, नेमकं कारण हे जनतेला कळलं पाहिजे आणि लोकांच्या समस्या तात्पुरत्या तरी सोडण्यासाठी तिथं व्यवस्था केली पाहिजे. जर आपण व्यवस्था करत नसेल किंवा लेखी कळवत नसेल तर आम्ही येत्या 4 तारखेला मंगळवारी आपल्या कार्यालयाला भेट देऊन त्या कार्यालयातील आपल्या खुर्चीला चपलाचा हार घालून निषेध नोंदवणार आहोत. याची जाण ठेवून लोकशाहीचं पालन करावं आणि आपण आपल्या कर्तव्याची जाण म्हणून ताबडतोब आम्हाला लेखी स्वरूपात खुलासा करावा या प्रकारची मी विनंती करतो.